आज एच एन डी जैन बोर्डीमध्ये दिवसभरामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीला देशातले एकोणश्याऐंशी वेगवेगळ्या संघटना आणि संस्थांचे प्रतिनिधी हजर होते आणि एकमतानं आमचं असं ठरलेलं होतं की ज्यांनी ज्यांनी हा व्यवहार केला आहे त्याच्या संबंधित असणाऱ्याशी संपर्क साधून त्याला विनंती करावी की आमच्या आम भावना दुखावलेल्या आहेत एचएनडी बोर्डिंगची ही जी काय साडेतीन एकरांची मालमत्ता आहे त्यातली एक इंच सुद्धा जमीन द्यायच्या मनस्थितीमध्ये आम्ही नाही आहोत ही सगळीच्या सगळी मालमत्ता जशीच्या तशी एचएनडी बोर्डिंगच्या मालकीची राहिली पाहिजे तेव्हा पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ असतील गोखले बिल्डर्स असतील किंवा एचएनडीचे ट्रस्टी असतील यांना भेटून एकदाच विनंती करावी की तुम्ही हे व्यवहार रद्द करा आणि आहे तशी बोर्डिंग पुन्हा चालू करा असं महाराजांच्या आदेशावरनं एकमतानं ठरलं आणि मला सगळ्याशी संपर्क साधा साधायला सांगितलं दरम्यानच्या काळामध्ये रात्री साडेदहाच्या दरम्यान मला मुरलीधरांणा महा यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आज जो काय बैठकीमध्ये ठरलेला आहे त्याचा आदर करून गोखले बिल्डर्स यांनी एचएगी ट्रस्टीना एक पत्र लिहिलेलं आहे पत्र मेल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा संपूर्ण व्यवहार आम्ही रद्द करत हो, आहोत आणि जे दोनशे तीस कोटी रुपये त्यापोटी दिलेले आहेत ते आम्हाला परत द्यावेत अशी विनंती त्यांनी केली आहे त्याची त्या पत्राची प्रति मला मिळाली परंतु आता गोखले ट्रस्टनं गोखले बिल्डर्सनी केवळ व्यवहार रद्द झाला म्हणून पत्र लिहिलं म्हणून आम्ही समाधानी नाही आहोत हा व्यवहार रद्द करण्यासाठी ट्रस्टीने पुढे आलं पाहिजे आणि हा व्यवहार पूर्णपणे रद्द झाल्याशिवाय कारण आता आज ह्या क्षणाला या मालमत्तेवर गोखले डेव्हलपर्सचं नाव आहे ते नाव तेव्हाच कमी होईल जमा हा व्यवहार रद्द होईल आणि हा व्यवहार रद्द होण्यासाठी दोन्ही पार्ट्या पुढे येणं गरजेचं आहे आणि जोपर्यंत व्यवहार रद्द होऊन पुन्हा पूर्ववत या साडेतीन एकर जागेवर एच एन डी बोर्डिंगचं नाव लागत नाही ट्रस्टचं नाव लागत नाही तोपर्यंत आमचा लढा संपणार नाही आमच्या आंदोलनाच्या ऍक्टिव्हिटी ज्या काय चालू आहेत त्या तशाच राहणार